फॉर्म व्हायला त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. असं पिगमेंटेशन बऱ्यापैकी सगळ्याच चालू झालेलं आहे झाडात. शेतकऱ्यांच्या आवडीचा विषय आहे तो म्हणजे की पोगा भरणी. आता पोगा भरणी कधी करावी किंवा गरज काय असते? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Omkar Sawant, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आता मी केळीच्या प्लॉटमध्ये उभा आहे, जी G9 variety आहे. आणि आता ही व्हरायटी लावत असताना आता आपली लागण बघायला गेली तर 4 नोव्हेंबरची लागण आहे आणि लागण होऊन बऱ्यापैकी आता 10 ते 12 दिवस पूर्ण झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय की आता याच्यामध्ये पिगमेंटेशन फॉर्म व्हायला त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. असं पिगमेंटेशन बऱ्यापैकी सगळ्याच चालू झालेलं आहे झाडांवरती. आता हे म्हणजे नक्की असतं काय, तर लक्षात घ्या, आता केळीमध्ये काय असतं, पहिल्या 20 ते 25 दिवसामध्ये जो जीन असतो केळीचा किंवा ज्याला आपण DNA म्हणतो, तर हा तयार होत असतो. तर हा तयार होत असताना करावं काय लागतं, तर केळीला त्याच्यामध्ये आपण सगळी न्यूट्रिएंट गेली पाहिजे. म्हणजे आपण जे 17 न्यूट्रिएंट म्हणतो त्याला, की NPK असू द्यात आपलं, किंवा त्या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंट असू द्या, कॅल्शियम असू दे, बोरॉन असू देत, नंतर फेरस चिलेट झिंक असू देत किंवा मॉलिब्डेनम, बऱ्यापैकी सगळे जे मायक्रोन्यूट्रिएंट आणि जे मेन इलेमेंट आहे त्याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, सल्फर हे जे दुय्यम म्हणतो आपण, तर हे बऱ्यापैकी सगळे जे आपण त्याला घटक म्हणतो ते गेले पाहिजे सुरुवातीला. आणि हे होत असताना मग आपण त्याच्यामध्ये आळवणी देणं गरजेचं असतं. आता या प्लॉटला एक आळवणी पूर्ण झालेली आहे, 19-19 प्लस 19-19 प्लस चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटची आळवणी आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. आता ही दिली असताना नंतर काय करावं, तर एखादं हुमणी वाळवीसाठी किंवा बुरशी जी लागू नये आपल्या मुळांसाठी, किंवा पाणी जास्त झाल्यामुळं, किंवा जी मातीमध्ये बुरशी असते तर ही बुरशी लागू नये म्हणून आपण त्या ठिकाणी त्याला ड्रिंचिंग घेत असतोय. तर आता पुढची ड्रिंचिंग आपली ती जाईल 19-19 चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट प्लस एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक त्याच्यासोबत आहे. त्याच्यानंतर काय करावं, तर कॅल्शियम बोरॉन. आता पोगा निघायच्या ठिकाणी चालू झालेला. आता ही इथं बघू शकता तुम्ही, हा पोगा निघलेला आहे किंवा तो पोगा निघलेला आहे. तर हे पोगं गुंतू नयेत. आता थंडीमध्ये काय होतं, जास्त थंडी पडली तर पोगा गुंतण्याची शक्यता असते, तर हे पोगं गुंतू नयेत म्हणून त्या ठिकाणी आपण कॅल्शियम बोरॉन असू दे ही देणं गरजेचं असतंय. त्याच्यानंतर न केळी म्हणजे दुसरा महत्त्वाचा असतो की बाबा डोसेस कोणते असावेत. आता बेसर डोस बघायला गेलं तर बेसर डोस आपण 45 ते 50व्या दिवशी त्या ठिकाणी देत असतो. त्याच्यानंतर त्याच्या आधी काय करावं, तर त्याची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे तर ती ग्रोथ एकदा त्याचा DNA set झाला 20-25 दिवसात दरम्यान, तर तिथून पुढं आपण त्याला डोसेस असतात तर ते देणं गरजेचं असतं. मग याच्यामध्ये काय केलं पाहिजे, तर अमोनियम सल्फेट असू द्या, तुमचं मॅग्नेशियम सल्फेट असू द्या, त्याच्यानंतर फॉस्फरिक ॲसिड असू द्यात, आणि 0-0-50, 0-0-50 किंवा MOP. आता हे जाणं का गरजेचं असतं, तर त्याच्यामध्ये 20 दिवसापासून ते 50-60 दिवसापर्यंत केळीची जी मुळं असतात त्याला मग केळीच्या मुळांमध्ये 2 प्रकार आहेत. तर मुळं कसली असतात, तर त्याच्यामध्ये आधार देणारं एक मूळ असतं आणि खाणारं एक मूळ असतं. म्हणजे जे आपण अन्नद्रव्य देतो किंवा ते मातीतून अन्नद्रव्य घेऊन झाडाला उपयुक्त किंवा झाड पोसण्यासाठी जे वापरलं जातं तर ते खाणारं मूळ आणि एक दुसरं असतं ते म्हणजे आधार देणारं मूळ. हे दोन मुळं त्या ठिकाणी वाढ घेत असतात. कधी तर 20 दिवसापासून ते 50-60 दिवसापर्यंत ती मुळं तिची वाढ घेत असतात. ह्याच्यामध्ये काय केलं पाहिजे तर फॉस्फरिक ॲसिड जाणं गरजेचं असतं. आता फॉस्फरिक ॲसिडच का, तर फॉस्फरिक ॲसिड गेले म्हणजे फॉस्फरसची मात्रा मिळते. दुसरा गोष्ट म्हणजे फॉस्फरिक ॲसिड गेल्या म्हणजे जी मुळं असतात किंवा पांढरी मुळं जी आपण म्हणतो तर ती ॲक्टिव्ह राहते आणि ती वाढायला चालू होते. जेवढी फास्ट तुमची पांढऱ्या मुळीची वाढ होईल तेवढं फास्ट त्या ठिकाणी केळीची ग्रोथ होत असते. आता तुम्ही इथं पण बघू शकता की इथं पिगमेंटेशन फॉर्म झालं. असं पूर्ण जेव्हा पूर्ण प्लॉटला त्या ठिकाणी होईल ना तेव्हा म्हणायचं आपला प्लॉट त्या ठिकाणी चालू झाला आहे किंवा तिची वाढ चालू झाली. आता काही काही रोपांवरती आता इथं बघू शकता की इथं तयार होईलच, 1 ते 2 दिवसामध्ये तयार होईल. पण काही रोपांमध्ये झालेलं नसतंय, तर ते न झालं म्हणजे काय असतं तर त्याचा जीन त्या ठिकाणी अजूनही तयार झालेला नाही किंवा ते लहान रोप असतं त्याचाही जीन त्या ठिकाणी तयार होत असतोय. म्हणजे पिगमेंटेशन जेव्हा तयार होईल तेव्हा झाडाची वाढ चालू झाली हे आपण त्या ठिकाणी ग्राह्य धरतो किंवा चालू झालेली असते. आता मग 60 दिवसापासून पुढं काय होतं किंवा 50-60 दिवसापासून ते 90-120 दिवसापर्यंत त्याचा बुंद्यावरती आपण काम करायचं असतं. मग सुरुवात बुंदा वाढण्यासाठी काय केलं पाहिजे तर त्याच्यामध्ये मग फॉस्फरसची मात्रा जास्त केली पाहिजे. मग ज्याच्यामध्ये फॉस्फरसयुक्त किंवा जे NPK आपण सोडतो किंवा 12-61 असेल तुमचं, 0-60-20 असेल किंवा 0-52-34 असेल, यांसारखी म्हणजे ज्याच्यामध्ये फॉस्फरसची मात्रा जास्त आहे तर यांसारखं जर फॉस्फरसयुक्त जर खतं जास्त गेली तर त्या ठिकाणी बुंदा वाढण्यास मदत होत असते. आणि ते काम कधी करायचं आपल्याला तर 60 दिवसापासून ते 120-110 दिवसापर्यंत हे काम करायचं असतं. याच्यानंतर केळीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा असतो किंवा शेतकऱ्यांच्या आवडीचा विषय आहे तो म्हणजे की पोगा भरणी. आता पोगा भरणी कधी करावी किंवा गरज काय असते का त्याची, तर पोगा भरणी याच वेळेस करावी की जास्त ऊन जर पडलं किंवा वाढ थांबली झाडाची, जास्त थंडी पडली झाडाची वाढ थांबली तर पोगा भरणी करावी, किंवा जास्त पाऊस झाला आहे झाडं थांबतायत तर पोगा भरणी त्या ठिकाणी करणे गरजेचं असतं. पोगा भरणी कमीत कमी 60 दिवसापासून पुढे करावी, 60 दिवसाच्या आत कधीही करू नये पोगा भरणी. तर काय होतं तर पोगा भरणी केल्यानंतर होतं काय तर जी आठवड्याची वाढ असेल किंवा जे 10 दिवसाची वाढ असेल तर ती तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये त्या ठिकाणी मिळत असते. एखादं समजा तुम्ही पोगा भरणी 19-19 घेताय किंवा त्या ठिकाणी चिलेटेड मायक्रो तुम्ही जर समजा याच्यामध्ये पोगा फिलिंग जर केलं तर हे 2 ते 3 दिवसामध्ये झाड तुम्हाला असं उंच झालेलं दिसतं किंवा 1 फुटानं 1.5 फुटानं वाढलेलं दिसतं, पण तिथून पुढे परत त्याची ग्रोथ थांबत असते. ही पोगा भरणी दुसरा तोटा आहे. तर पोगा भरणी कधी करावी तर 60 दिवसामध्ये. आता बघायला गेलं तर ही लाईन आहे 2 मिनिटासाठी, या लाईनीमध्ये समजा याच्यात ते 10-15 झाडं समजा लहान राहिलीत, बाकी झाडं उंच वाढलीत, तर मग त्या झाडांना पोगा भरणी केली तर ती त्या लेवलला येतात किंवा ह्याच्यासोबत त्या ठिकाणी वाढीला मॅच होतात. तर सांगायची गोष्ट एवढीच होती की सुरुवातीच्या काळामध्ये काय केलं पाहिजे, नंतरच्या काळामध्ये काय केलं पाहिजे. म्हणजे सुरुवातीला DNA तयार करणं गरजेचं असतं केळीचा, मग त्याच्यामध्ये त्याला सगळे प्रकारची तुम्ही जर मायक्रोन्युट्रिएंट दिली किंवा जे स्ट्रेट न्यूट्रिएंट म्हणतो आपण NPK असू द्या किंवा कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर असू द्या, ही जाणं गरजेचं असतं सुरुवातीला 20 दिवसापर्यंत. त्याच्यानंतर त्याला अमोनियम असू द्या, मॅग्नेशियम असू द्या, फॉस्फरिक ॲसिड असू द्या, 0-0-50 किंवा MOP हे जाणं गरजेचं असतं. किती दिवसापर्यंत, 60 दिवसापर्यंत.
आणि तिथून पुढं फक्त आपल्याला त्याच्या बुंद्यावरती काम करणं गरजेचं असते, कारण मुळांची वाढ झालेली असते, आधार देणारी मुळांची वाढ झालेली असते आणि खाणारी मुळं काय ती येत असतात जात असतात. त्या ठिकाणी ते 2 ते 3 दिवसात येतात नवीन, परत जात असतात, ती चालूच असते त्याचं, कारण ती फक्त ॲक्टिव्ह ठेवणं आपल्याला गरजेचं असते. आणि नंतर बुंदा वाढणं हा तिथून पुढं 60 दिवसाच्या पुढं कालावधी असतो, तर तो मोठं करणं, कारण जेवढा बुंदा मोठा तेवढे त्या ठिकाणी घड आपल्याला नंतरच्या काळामध्ये चांगले मिळत असतात. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच तुम्ही जर आपला चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.